Shivani Ganesh, B.Ed. प्रथम वर्ष.
मी जान्हवी जीवन वट्टवार, B.Ed. प्रथम वर्ष विद्यार्थिनी. मी प्रियांका प्रमोद भोसकर, B.Ed. प्रथम वर्ष विद्यार्थिनी.
मी अश्विनी संभाजी कदम, B.Ed. प्रथम वर्ष.
मी मयुरी मुकुंद भोसले, B.Ed. प्रथम वर्ष विद्यार्थिनी. श्री पांडुरंग शिक्षण प्रसारक मंडळ पंढरपूर संचलित उमा शिक्षणशास्त्र महाविद्यालय पंढरपूर. नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आम्ही वर्गामध्ये शिष्टाचाराचे पालन करणारे शिक्षक आणि विद्यार्थी हे लघुनाट्य सादर करत आहोत. शिष्टाचार म्हणजे फक्त नियम नव्हे, तर एकमेकांचा आदर, स्वच्छ संवाद, योग्य वर्तन आणि जबाबदारपणा. वर्गात शिक्षक आणि विद्यार्थी दोघांनीही शिष्टाचार पाळला तर शिक्षण अधिक प्रभावी, आनंदी आणि शिस्तबद्ध बनते. पण असे न झाल्यास शिक्षणाचे वातावरण बिघडते आणि गैरसमज निर्माण होतात. आजच्या आमच्या या नाट्यीकरणाद्वारे आम्ही शिष्टाचाराचे पालन करणाऱ्या शिक्षक विद्यार्थ्यांचे सकारात्मक रूप आणि शिष्टाचार न पाळल्यास निर्माण होणारे नकारात्मक परिणाम अशा दोन्ही गोष्टी हलक्या फुलक्या पद्धतीने दाखवणार आहोत. प्रथम आम्ही नकारात्मक भूमिका बजावणार आहोत आणि ती सादर करणार आहोत.
थोडा वेळ.
थोडं वेळ.
बसा बसा. आज मला महत्त्वाचं काम आहे, तर तुम्ही तुमचा काही अभ्यास वगैरे असेल तर करत बसा, मला डिस्टर्ब करू नका, समजलं? वर्ग शांत पाहिजे.
ये मस्त. आज मॅडमने आम्हाला अभ्यासच नाही सांगितला.
बरं बरं.
आज तुझ्याकडे काय आणलं गं?
मी शेपूची भाजी आणली.
मला माझ्या मम्मीने लाडू दिलाय.
मॅडम, मॅडम,
हो, येईलच ना तुझ्याकडे.
मॅडम.
काय आहे?
मॅडम, मी परवा आले नव्हते ना, मला हा पॉईंट समजला नाही. मला समजून सांगता का?
अगं, आज मी माझ्या पप्पांबरोबर बाजारला जाणार.
हा, मी तुला थोड्या वेळाने तू का अबसेंट होतीस?
मॅडम, मी आले नव्हते त्या दिवशी.
अगं पण का?
मॅडम, मी आजारी होते.
आता मी परत परत सांगणार नाही रोज. आज तू अबसेंट, मी बोलते दोन.
मॅडम, ही काय करते बघा.
आज तू अबसेंट, उद्या ती अबसेंट असणार, असं चालणार आहे का?
मॅडम, बघा की कशी करते, माझी ओढणी ओढतीये.
मी रोज रोज नाही शिकवत बसणार, तुमचं तुम्ही शिकून घ्या.
मॅडम, माझं डोकं दुखतंय.
मॅडम, बघा बघा काय
हा? चल उठ उठ. काय केलं? हा, उठ उठ उठ, उभा राहा पटकन. रडायला काय झालंय?
ती तशीच करते मॅडम.
मॅडम, मी अशीच करते बघा.
हे माझं नाहीये मॅडम, हिचंच आहे.
तिनं आता माझी ओढणी ओढली बघा आता.
नाही हो मॅडम, माझं नाहीये ते.
अभ्यास करा रे. मी महत्वाचं काम आहे म्हटलंय ना, अभ्यास कर. डिस्टर्ब करू नका रे.
मॅडम.
बस खाली, काय उभं राहिली आहे?
मॅडम, मला सांगा की समजावून एवढं.
मी काय म्हटलं, मी रोज रोज शिकवत बसू का ते?
मी कुठं म्हणते शिकवा, मला फक्त थोडं समजून सांगा म्हणते.
वर्षभर हेच करू का? आता मी नाही सांगणार.
मॅडम, बघा ना, इकडं लक्ष द्या.
मी एकदा सांगितलं, मी ह्याच्या पुढे सांगणार नाही.
मी काय करते बघा की मॅडम.
तुमचं तुम्ही शिकून घ्या. शाळा बुडवता कशाला रे?
मॅडम.
हा
मॅडम, मी विमान
मॅडम, तुम्ही शिकवत नाही का मग आज काय?
अभ्यास करा म्हणलंय ना, शिकवलं की.
मॅडम अभ्यास.
शिकवा की मॅडम, आमचे पेपर पण जवळ आले, तुम्ही शिकवा ना काहीतरी मॅडम.
मी नाही हिने केलं, मला बघू दे.
पेपरला अजून फार वेळ आहे.
मॅडम तर
मी कशी करते पण.
मुलं दंगा करतायत मॅडम यांचे.
बघा की मॅडम, माझ्या केसांसोबत खेळते बघा की.
अरे पेपरला फार वेळ आहे अजून.
खेळायला जाते मॅडम.
मॅडम, आम्ही पण चाललो मग, जावा.
आम्ही पण बघा मॅडम, खेळा.
ए बस खाली. छडी कुठे रे माझी? चला बसा.
मीच एकटी सिन्सिअर आहे.
हो हो, खूप सिन्सिअर आहे माहिती मला. खेळत बसलेली असते बाहेर दुकानाबाहेर.
मॅडम, बाहेर कसली तर गर्दी झाली.
परीक्षेला फार वेळ आहे आपल्या. तुम्ही निवांत, मी परीक्षेचं सांगते मी तुम्हाला. नका टेन्शन घेऊ आत्ताच.
मॅडम, तुमचं काम करा ना.
मॅडम, बाहेर काहीतरी चालू आहे.
मॅडम, काम करा जा.
तू आगाऊ बोलू नकोस.
काम करा ना मॅडम, तुमचं तुमचं काम करा.
मॅडम, बसतो आम्ही शांत, तुम्ही करा.
करा.
हॅलो हॅलो, आवाज येतोय का? हॅलो. हां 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 हां, येणार आहे ना. हो नक्की. जाऊयात, आपण जाऊयात फिरायला. हो हो. हां
मॅडम, कुणाचा फोन आलाय?
मॅडम, कुणाला
हां, थांब थांब, निवांत
अगं, काय होते विचारलं तर.
गोंधळ करताय. थांब, मी बाहेर जाते.
चला, डबा खायचा आपण, मला भूक लागली.
हो हो,
तर अशा पद्धतीने आम्ही शिष्टाचाराचे पालन न केल्यास वर्ग कसा, शिस्तीचे पालन, जर शिक्षकांनी शिस्तीचं पालन नाही केलं तर वर्गातले विद्यार्थी कसे वागतात हे एका नाट्यातून सादर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता आम्ही सकारात्मक भूमिका दाखवणार आहे शिक्षकांची.
Good afternoon ma'am.
Good afternoon madam. बसा बसा. तू का नाही उठलीस? पाय फ्रॅक्चर झालाय. नाही उठायचं, एक मिनिट तरी उठायचं आणि पुन्हा नंतर सांगितल्यावर बसायचं खाली.
Okay.
चला तर मग आता आपण विज्ञानाचा तास आहे आपला. तुमचं साहित्य वर काढा बरं विज्ञानाचं.
पण मॅडम, आपला सगळा अभ्यास पूर्ण झाला.
झालंय मॅडम सगळं शिकून, कालच काय झालंय.
सिलेबस आपला संपलाय बरोबर आहे, पण तुमची परीक्षा जवळ आली ना, मग आपल्याला रिव्हिजन तर घेऊया ना आपण. हां, घ्यायची?
बर मॅडम.
कुणाला काय अडचण आहे का यात? विचारायचं आहे काय?
मॅडम, मला त्यातला तो एक प्रश्न आहे, तो समजला नाही, मग तो
हो मॅडम.
कुठला प्रश्न आहे सांग मग.
सजीव म्हणजे काय ह्याचं मला थोडंसं समजलं नाही.
हां, तर चालतं चालतं, मी तुम्हाला सांगते, बसा खाली.
हो मॅडम.
हां, लक्ष द्या आता सगळ्यांनी. तर मी आता सजीव म्हणजे काय हे सांगते तुम्हाला. सजीव म्हणजे काय, तर जे हालचाल करू शकतात, असे त्यांचे गुणधर्म असतात. हालचाल करू शकतात, एका जागेहून दुसऱ्या जागी जाऊ शकतात, ज्यांची वाढ होते ते म्हणजे सजीव असतात. समजलं का सगळ्यांना?
हो हो.
कुणाला काय अडचण आहे का आणखी?
नाही.
मॅडम, परीक्षेला उत्तर कसं लिहायचं सांगाल का एकदा समजावून?
हां, सांगते मी तुम्हाला. हे बघा, तुमच्या या पेपरमध्ये तुमच्या या पेपरमध्ये सगळ्यात पहिला तर तुम्ही ह्या लाईन्स वगैरे सगळ्या व्यवस्थित दाखवून घ्यायच्या. नंतर प्रश्न क्रमांक जो काही तुमचा आहे तो बरोबर टाकायचा सगळ्यांनी आणि उत्तर लिहिताना इथं खालून चालू करायचं आणि उत्तर असं मुद्देसूद लिहायचं सगळं इथे पॉईंट टाकून. त्याची पहिल्यांदा व्याख्या लिहायची, त्याचे गुणधर्म काय असते, हे सगळं असं सगळं व्यवस्थित लिहायचं. हां, समजलं ना सगळ्यांना?
हो मॅडम.
अजून कुणाला काय अडचण आहे का?
नाही मॅडम.
चालेल.
मॅडम, माझा अभ्यास करायचा राहिला कालचा. मी बाहेर गेले.
बरं, असू दे, पण असं करू नका. सगळ्यांनी अभ्यास वेळेवर पूर्ण करा. हा, तुम्ही तुमचे पेपर जवळ आलेत ना आता?
हो मॅडम. मॅडम, मी उद्या पूर्ण करून दाखवते सगळं.
हा. हा, नक्की पूर्ण करू द्या. हा, बाकी सगळ्यांनी केला का अभ्यास?
हो मॅडम. मॅडम, ते वह्या आम्ही जमा केल्या, तुम्ही चेक करून नंतर देतो म्हटलं.
हा, छान छान. हा, देते मी, चेक करून देते ते. हा, चालते.
हां.
अभ्यास करा सगळ्यांनी छान.
ओके.